नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
नांदगाव नगरपरिषदेवर फडकला शिंदे शिवसेनेचा भगवा. नांदगावला एकतर्फी शिवसेनेने मारली बाजी. नाशिकच्या नांदगाव नगरपरिषदेच्या निवडणुकीत आमदार सुहास कांदे व सौ अंजुम कांदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने नगरपरिषदेवर भगवा फडकवला. शिवसेनेचे युवा नेते सागर हिरे हे थेट नगराध्यक्षपदी विजयी झाले. सागर हिरे यांना 7481 मते मिळाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश बनकर यांचा पराभव करत त्यांना 4319 मते मिळाली. सागर हिरे हे 3162 इतक्या मताधिक्याने विजयी झाले आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा या निवडणुकीत सुपडासाफ झाला असल्याचे पाहायला मिळाले. 13 जागांपैकी 12 जागांवर शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले असून एक अपक्ष उमेदवार देखील विजयी झाले आहे. एकतर्फी विजय संपादन करणारे शिवसेनेचे जिल्ह्यातील एकमेव आमदार म्हणजेच सुहास कांदे हे ठरले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
सर्वात प्रथमतः मनमाडमध्ये एकतर्फीच झाली.
पण मनमाडमध्ये
सर्वात प्रथमतः ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातले मनमाड शहरातल्या माझ्या मायबाप जनतेचे आणि नांदगाव शहरातल्या माझ्या मायबाप जनतेचे, कांदे कुटुंबीय शिवसेना आणि सर्वच शिवसेना पक्षाच्या वतीने मी त्यांचे शतशः आभार मानतो. आमच्या शरीरामध्ये शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही त्यांची सेवा नक्कीच करू, असे ह्या विजयाच्या माध्यमातून मायबाप जनतेला आश्वासित करतो. शहर विकास, बबलू भाऊ माझे लहान भाऊ आहे, फरहानदादा असेल, मयूर भाऊ असेल, साईनाथ भाऊ गिडगे असेल, आमचे नांदगावचे सागर हिरे असेल, आम्ही भाऊ आहोत. आमचं एक कुटुंब आहे. आम्ही शिवसेना हा आमचा एक कुटुंब आहे. त्यामुळे भुयारी गटारी असेल, पूल असेल, MIDC असेल, तरण तलाव असेल महिलांसाठी, व्यायामशाळा असेल, अजून खूप कामं बाकी आहे आमचे. त्याच्यामुळे आता आम्ही सगळे एकत्र मिळून हे काम करणार आणि नक्कीच हे सर्व काम आता आदरणीय नगराध्यक्ष बबलू भाऊंच्या नेतृत्वाखाली, तालुका अध्यक्ष साईनाथ भाऊ गडगे यांच्या नेतृत्वाखाली, शहर प्रमुख मयूर बोरसे आणि आमचे सगळ्यांचे खांद्याला खांदा लावून काम करणारे फरहानदादा यांच्या बरोबरीने आम्ही हे काम करतो.